नमस्कार अटल भुजल, मी पियुष, सोबत माझे सहकारी तोडकर, Suraj Todkar. आज आम्ही आलो आहोत कवठेमहांकाळ तालुक्यामधील अशा एका गावी ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाणी बचतीच्या उपाययोजनामध्ये एक आपला सहभाग नोंदवला आहे. तर आपण जाणून घेऊया त्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये असं काय केलं आहे की ज्याच्या माध्यमातून त्यांनी पाण्याची बचत करत आहेत. तर चला मग. नमस्कार.
नमस्कार.
मला प्रथम तुम्ही तुमचं नाव, गाव, पत्ता, पूर्ण ॲड्रेस सांगा.
माझं नाव दरेकांत ज्ञानू पटकोरे, राहणार शिंदेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
तर आपण या शेतकरी बांधवांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी पाणी बचतीच्या उपाययोजनेमध्ये काय केलेलं आहे. तर तुम्ही हे जे शेतामध्ये लावलेलं आहे ड्रॅगनफ्रुटdraganfruit लावायच्या आधी तुमच्या शेतामध्ये पीक कोणतं होतं?
ते द्राक्षबाग होते.
बर.
द्राक्षबाग असल्यामुळे त्याचा खर्च जास्त वाढल्यामुळं आम्ही याचा निर्णय घेतला.
ड्रॅगनफ्रूट लावायचा निर्णय घेतला.
घेतला, हां.
तुम्ही ड्रॅगन फ्रूटची लागवड कधी केली किंवा कोणत्या वर्षी केली?
आत्ता 16 महिने झाले लागण करून.
16 महिने म्हणजे पाठीमागच्या वर्षी तुम्ही ड्रॅगन फ्रूटची लागवड केली 2021मध्ये.
हां, लागण केली. हां, 21मध्ये केली.
बर. तुम्ही हे जे ड्रॅगनफ्रूट लावले हे कोणत्या जातीचा ड्रॅगनफ्रूट आहे?
हे जम्बो रेड आहे.
Jumbo red.
Jumbo red जातीचं आहे.
आणि <clears throat> ड्रॅगन फ्रूटचे प्रकार कुठले कुठले आहेत?
ड्रॅगन फ्रूटचे पिवळा आहे, जम्बो आहे, जम्बो साईज बारीक आहे, असं विषय.
हां, बारीक आहे. हां, बर. ड्रॅगनफ्रूट लावायचा तुम्ही निर्णय का घेतला? म्हणजे फायदे काय ड्रॅगनफ्रूट लावण्याचे?
ड्रॅगन फ्रूट फायदे भरपूर आहे त्याचे फायदे. खर्च कमी आहे, पाणी कमी लागतं आहे त्यासाठी, आणि फायदे भरपूर आहेत ना याचे, असा विषय.
बर बर बर. पाण्यामध्ये तुम्ही म्हणजे काय ही करता की पाण्याची बचत कशा पद्धतीने होते?
पाण्याला उन्हाळा चालू झाला तर पाणी कमी करावं लागते आणि हां, आणि पाणी कमी सोडलं तरी बी काही प्रॉब्लेम येत नाही, झाडाला काही प्रॉब्लेम येत नाही.
कमी करावं लागते. बर. म्हणजे असं नाही की द्राक्ष बागेला जसं तुम्ही जास्त पाणी सोडता.
हां, पाणी जास्त सोडलं तसा, हां, तसा काही विषय नाही.
साधारणतः मला एक सांगा, गणिताच्या दृष्टिकोनातून जर विचार करायला गेला तर द्राक्ष बागेच्या एका झाडासाठी किंवा तुमचा हा प्लॉट कितीचा आहे, किती गुंठ्याचा आहे?
हम्म, हम्म. हे 0.75 एकर आहे.
0.75 एकर. 0.75 एकर तुमची द्राक्षे बनवती.
होय, द्राक्ष
समजा एका दिवसाला तुम्ही 0.75 एकराला किती पाणी सोडायचं अंदाजे, किती लिटर?
त्याला ते 4-5 तास सोडतो पाणी आम्ही.
4-5 तास.
हां, त्याला एक 15-20 मिनिटं सोडलं तरी बी चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
आणि याला किती तास सोडता पाणी? चालतंय. म्हणजे साधारणतः मित्रांनो तुम्ही विचार करायला गेला तर 4-5 तास पाणी ड्रिपच्या साहाय्यानं सोडणे आणि उन्हाळ्यामध्ये साधारणतः विचार करा 4-5 तास 0.75 एकरसाठी पाणी आणि ह्या ड्रॅगन फ्रूटसाठी फक्त 15 मिनिट पाणी.
उन्हाळ्यात.
0.75 एकरचा प्लॉट आहे, किती पाण्याची बचत होते हे तुम्ही लक्षात घेऊ शकता. मला सांगा, <clears throat> ड्रॅगनफ्रूट ह्या फळाचं आहारिकदृष्ट्या म्हणजे जेवणाच्या दृष्टिकोनातून किंवा शरीराच्या दृष्टिकोनातून फायदा काय आहे?
फायदे भरपूर आहेत. फायदे म्हणजे पेशीवरती काम करतं, परत रक्तदाब,
पेशीवरती, ओके. रक्तदाबावर, बर.
परत अजून भरपूर आहेत फायदे बऱ्यापैकी त्याचे.
मधुमेहासाठी असेल, हृदयविकारासाठी असेल, संधिवात असेल, बरोबर, ठीक आहे, चांगलं काम करते.
मधुमेहासाठी करते काम, हृदयविकारासाठी, हां, त्यासाठी चांगलं काम करतं आहे.
मला सांगा, आता जेव्हा तुम्ही हा 1.25 गुंठ्याचा प्लॉट आहे, 1.25 एकराचा, सॉरी गुंठा नाही, 1.25 एकराचा प्लॉट आहे, 1.25 एकराच्या प्लॉटमधून तुम्ही आत्तापर्यंत किती तोडे घेतलेत आणि किती आर्थिक नफा झालाय?
1.25 एकर. हां, गेल्या वर्षी एक सीझन बाय एक 6 महिने चाललं आहे.
ओके,
हां, थोडाफार बऱ्यापैकी म्हणजे झाला आहे आता.
हां, पहिलंच पीक होतं.
हां, पहिलं पीक असल्यामुळे थोडा कमी झाला, आता बऱ्यापैकी नफा होईल.
हां, साधारणतः अंदाजे आर्थिकदृष्ट्या म्हणजे तुमची लागवड म्हणजे रानबांधणी असेल किंवा जे स्ट्रक्चर उभा केले याच्या खर्चातून तुमचा पहिला तोडा गेला, त्यातून हे वजा केला असता तुम्हाला थोडाफार प्रमाणात किती प्रमाणात आर्थिक नफा झाला?
हां, नफा झाला तसा, एवढं काय अडचण नाही तसं.
म्हणजे एक 100%च्या अगेन्स्ट तुम्हाला किती नफा झाला असेल?
एक 60% तर नफा झाला आहे. हां, काय
60% नफा झाला. त्यानंतर हे ड्रॅगन फ्रूट लावायचा सल्ला तुम्हाला कोणी दिला?
असंच आमचा मित्र एक होता, मार्केटमध्ये गेलो होतो आम्ही सांगली मार्केटमध्ये.
ओके,
मग तिथं आमचं बोलणं झालं, पाणी कमी लागते, खर्च कमी, बागापेक्षा खर्च भरपूर कमी आहे, असा विषय.
हां, खरंच बरोबर. बर
त्यामुळं मग आम्ही लावायचा निर्णय घेतला ना.
बर. आता <clears throat> तुम्ही पाणी बचतीच्या उपाययोजनामध्ये जे काही आपण अटल भूजल योजना आहे त्यामध्ये पाणी बचतीचे विविध उपाययोजना आहेत, तर तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही आपल्या ह्या बघणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल की पाणी कसे वाचवायचे?
नाही नाही, पाणी ह्याला भरपूर कमी लागते, काही प्रॉब्लेम नाही.
बर,
हे लावलं तर काय विषय नाही आता. आणि उन्हाळ्यात पाणी ह्याचं पूर्ण कमी जर केलं तरी बी काही अडचण नाही.
म्हणजे माझं बोलण्याचा उद्देश असा आहे की जे शेतकरी बांधव आज सुद्धा ज्या ठिकाणी पाणी कमी आहे त्या ठिकाणी आज सुद्धा पाटाने पाणी देतात, बरोबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही कशाचा वापर करण्याचा सल्ला द्याल?
हां, नाही बरोबर आहे. नाही, ड्रॅगन फ्रूट लावलं तर एक नंबर होईल.
ड्रॅगन फ्रूट लावला आणि ड्रिपचा वापर
हां, पाणी पूर्ण कमी लागतं. हां, ड्रिपचा वापर केला तर काय विषय नाही, एक नंबर फायदा होईल. पाणी एकदम कमी लागेल.
फायदा आहे.
असा विषय.
ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही आपल्या शेतकरी बांधवांनी जे जे सांगितलं ते तुम्ही बघितलंच असेल. तर मी असं म्हणेन की पाणी बचतीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही सर्वांनी आपला हातभार लावला पाहिजे. जे कोण शेतकरी पाटाने पाणी देतात ते पाटाने पाणी न देता ड्रिपचा वापर करा, स्प्रिंकलरचा वापर करा, मल्चिंगचा वापर करा, जेणेकरून आपल्या जमिनीतील पाण्याची पातळी जी खालावत चालली ती आपण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले पाहिजेत. मी पियुष, सोबत माझे सहकारी Suraj Todkar, आम्ही तुम्हाला परत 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 भेटणार, ही आमची तुम्हाला ग्वाही आहे. नमस्कार.